श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 9वा, समास 9वा. संदेहवारण. ब्रह्म आणि ब्रह्मांड यांचा परस्पर संबंध काय? हा वेदांतामधील मोठा कूट प्रश्न आहे. या समासामध्ये श्री समर्थांनी त्याचे समाधानकारक उत्तर दिले आहे. प्रश्न निर्माण होण्याचे कारण असे की ब्रह्माचा स्वभाव निराळा व ब्रह्मांडाचा स्वभाव निराळा आढळतो. एक शाश्वत तर दुसरे अशाश्वत, एक निर्गुण तर दुसरे सगुण, एक निश्चल तर दुसरे चंचल, एक एकजिनसी तर दुसरे बहुजिनसी, एक अनंत तर दुसरे अंतवंत, एक पूर्ण तर दुसरे अपूर्ण, एक निर्विकारी तर दुसरे विकारी असा दोन्हीमध्ये मूलगामी फरक आहे. प्रथम हे ध्यानात ठेवावे की ब्रह्मांड ब्रह्मातच असले पाहिजे. ईशोपनिषदात पहिला मंत्र सांगतो की ईशावास्यम इदम सर्वम यत्किंच जगत्याम जगत. याचा अर्थ असा आहे की या विश्वामध्ये जे काही आहे ते सारे परमेश्वराने वेष्टिलेले आहे. आकाशापासून निर्माण झालेले हे विश्व आकाशातच जगते व अखेर आकाशातच विलीन होते. आकाश ब्रह्मामध्ये विलीन होते. ब्रह्माबाहेर अवकाश नाही, अर्थात विश्व ब्रह्माच्या बाहेर जाणे शक्य नाही. या कारणासाठी ब्रह्मांड ब्रह्मातच राहते. ब्रह्मांड ब्रह्मातच राहते हे बरोबर आहे, पण ब्रह्मांडात ब्रह्म आहे का? तैत्तरीय उपनिषदाच्या ब्रह्मवल्लीमध्ये असा मंत्र आहे, सह अकामयत बहुस्याम प्रजायेय इति सह तपः अतप्यत सह तपः तप्त्वा इदं सर्वम् असृजत यद इदं किंच तत् सृष्ट्वा तत् एव अनुप्राविशत. याचा अर्थ असा आहे की मी अनेक व्हावे अशी ब्रह्माने इच्छा केली. त्याने तप केले. तप करून त्याने हे सारे निर्माण केले. ते सारे निर्माण करून त्याने त्यात प्रवेश केला. याचा अर्थ असा की ब्रह्म व्यापक तर ब्रह्मांड व्याप्य आहे. खरे म्हणजे एका ब्रह्माखेरीज दुसरे अस्तित्व नाही. जे आहे ते सगळे ब्रह्मच आहे. विश्वामध्ये जे दिसते ते ब्रह्मातूनच निर्माण होते. ब्रह्माचेच केलेले असते. ब्रह्मामुळेच ते जगते आणि अखेर ब्रह्मातच लय पावते. असे असून देखील विश्व निर्माण करून त्याने त्यामध्ये ब्रह्म शिरले असे श्रुती सांगते. अर्थात विश्व ज्या स्वरूपात आपल्याला दिसते त्या स्वरूपात ते ब्रह्म नाही. म्हणून मूळ प्रश्नाकडे पाहण्याच्या दोन दृष्टी आहेत.
ब्रह्मस्वरूपाकडून पाहिले तर अखिल विश्व ब्रह्ममयच आहे. पण विश्वाकडून पाहिले तर नामरूपात्मक दृश्याच्या अंतर्यामी ब्रह्म वास करते. आपल्या इंद्रियांना दिसणारा विश्वाचा पसारा मूळ ब्रह्माचाच विलास आहे. आपण द्वैत खरे मानणारी माणसे. आपली अवस्था लहान मुलासारखी असते. एकाच लाकडापासून कुत्रा, घोडा, हत्ती वगैरे प्राणी केलेले असतात. मुलाला ते प्राणी वेगळेपणाने अगदी खरे वाटतात. त्या सगळ्या प्राण्यांचे मूळ द्रव्य जे लाकूड, त्याचे भान मुलाला नसते. मोठ्या माणसाला लाकडाचे भान असल्याने ते प्राणी निराळे दिसत असून देखील एक जिन्सीच वाटतात. प्राणी बनण्याच्या पूर्वी, प्राणी बनल्यावर आणि प्राणी मोडल्यावर लाकडांमध्ये द्रव्यदृष्ट्या काहीच फरक होत नाही. त्याचप्रमाणे विश्व निर्माण होण्याच्या आधी ब्रह्म एकटे होते. विश्व निर्माण झाले तेव्हा ते ब्रह्मरूप बहुरूपी किंवा अनेक झाले. विश्व लय पावेल तेव्हा ते पुन्हा एकटे असेल. परंतु ब्रह्म एकटे असणे आणि ब्रह्म बहुरूपी दिसणे यामध्ये ब्रह्मस्वरूपाच्या दृष्टीने यत्किंचितही फरक नाही. ही गोष्ट आपल्या ध्यानात येत नाही. स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे आपल्याला भ्रम होतो. विश्वामध्ये भरून उरलेले ब्रह्म आपण विसरतो. विश्वामधील अनेकपणा आपण खरा मानतो. विश्वाचे मूळ अधिष्ठान जे ब्रह्म, त्याचे साक्षात ज्ञान झाले की अज्ञान नाहीसे होते. अज्ञानाबरोबर भ्रम नाहीसा होतो. विश्वरूपाने विलसणाऱ्या ब्रह्माचे भान सदैव टिकते. मग मूळ प्रश्न उरत नाही. आरंभी प्रश्नाचे स्वरूप नीटपणे श्री समर्थ आपल्याला समजावून सांगत आहेत. श्रोता म्हणतो की ब्रह्माचे निवारण करू म्हटले तर ते करता येत नाही, त्यास बाजूस सारावे म्हटले तर ते करता येत नाही, ब्रह्म एका बाजूस साठवावे म्हटले तर तसे करता येत नाही, ब्रह्म मोडावे म्हटले तर मोडता येत नाही, ब्रह्मास भोग पाडावे म्हटले तर तसे करता येत नाही, ब्रह्माला मागे ढकलले तर ते ढकलले जात नाही, ब्रह्म अखंड आहे, त्याचे तुकडे पाडता येत नाहीत, ब्रह्म एक जिन्सी आहे, त्याच्यामध्ये त्याच्या वाचून दुसरे काही नाही. असे असता त्याच्यामध्ये हे ब्रह्मांड शिरले कसे हा प्रश्न आहे. पर्वत, पाषाण, शिळा, शिखरे, नाना प्रकारची स्थाने अशी ही जड पृथ्वीची रचना सूक्ष्म परब्रह्मामध्ये झाली तरी कशी? पृथ्वी ब्रह्मामध्ये आहे तसेच ब्रह्म पृथ्वीमध्ये आहे. नीट पाहिले तर पृथ्वी आणि ब्रह्म एकमेकांमध्ये आहेत असे प्रत्यक्ष आढळते. ब्रह्मामध्ये पृथ्वीने जागा व्यापली आहे आणि पृथ्वीच्या अंतर्यामी ब्रह्म आहे. विचार केला तर पृथ्वी आणि ब्रह्म यांचा हा परस्पर संबंध प्रत्यक्ष अनुभवास येतो.
ब्रह्म सूक्ष्म आहे म्हणून ब्रह्म ब्रह्मांडाचा भेद करून त्याच्या अंतर्यामी राहते हे अगदी बरोबर आहे. पण ब्रह्मांड स्थूल आहे, जड आहे, त्याने ब्रह्माचा भेद करून त्यात जागा व्यापावी हे अगदीच विपरीत वाटते. ब्रह्मांडाने ब्रह्माचा भेद केला नाही म्हणावे तर ते ब्रह्मामध्ये सहजपणे आहे ही गोष्ट सगळ्यांना प्रत्यक्ष अनुभवाने दिसते. तर हे असे घडले कसे या प्रश्नाचे विचार करून उत्तर द्यावे. श्रोत्याने काढलेला आक्षेप हा असा आहे. आता या प्रश्नाचे उत्तर लक्षपूर्वक ऐकावे. ते उत्तर तुम्हाला निरुत्तर करतील. हा प्रश्न सोडवताना काही शंका येतात. ब्रह्मांड नाही असे म्हणावे तर ते डोळ्यांना दिसते. बरे, ते दिसते म्हणून आहे म्हणावे तर नाश पावते. श्रोत्यांनी ब्रह्मांडाचे हे स्वरूप आधी नीट समजून घ्यावे. तेव्हा श्रोते बोलले की आम्ही उत्तर समजून घेण्यास उत्सुक आहोत, आम्ही लक्ष देऊन ऐकत आहोत. त्यावर वक्ता म्हणाला की या प्रश्नाला आणि प्रसंगाला उचित असे उत्तम उत्तर देतो. श्री समर्थांनी जे उत्तर दिले त्याचा भावार्थ असा की आपला दृष्टिकोन अत्यंत आकुंचित असतो, त्यामुळे वस्तू जशी आहे तशी आपल्याला दिसत नाही. यालाच भ्रम म्हणतात. आपण विशाल बनून आपली वृत्ती अत्यंत विशाल करणे हाच भ्रम नाहीसा करायला उपाय आहे. वृत्ती विशाल होता होता फाटते व जीव ब्रह्मस्वरूप होऊन जातो. समजा आपण आकाशात दिवा लावला तर त्या दिव्याने आकाश बाजूला सारले असे कधीच घडत नाही. ही गोष्ट श्रोत्यांनी ध्यानात ठेवावी. पाणी, अग्नी आणि वायू या तीन भूतांपैकी एकही आकाशाला बाजूला सारू शकत नाही. आकाश गच्चपणे किंवा दाटपणे सगळीकडे भरलेले आहे. ते अगदी स्थिर आहे, त्यामध्ये हालचाल होऊ शकत नाही, म्हणून त्यास बाजूस सारता येत नाही. पृथ्वी कठीण आहे यात शंका नाही, पण आकाश अत्यंत सूक्ष्म, मृदू व बारीक असल्याने पृथ्वीच्या अणुपरमाणूमध्ये ते भरून आहे. आकाशाने पृथ्वीची जणू काय चाळणच केली आहे. पृथ्वी, आप, तेज आणि वायू ही चार भूते आकाशाचा भेद करू शकत नाहीत याचा प्रत्यक्ष अनुभव असा पाहावा. जे जे स्थूल असते, जड असते ते ते नाश पावते. जे सूक्ष्म असते ते अविनाश असते. आकाश अगदी सूक्ष्म आहे म्हणून बाकीची चार भूते आली आणि गेली तरी आकाश जसेच्या तसेच राहते, ते मुळीच चळत नाही. यानंतर आकाश आणि ब्रह्म यामधील फरक समर्थ सांगतात. आकाशाला आपण वेगळेपणाने पाहू शकतो म्हणून त्यास महाभूत म्हणायचे. त्याच्याशी तदाकार किंवा अभिन्न होऊन जर बघितले तर आकाशाला ब्रह्म म्हणायला हरकत नाही. सर्वव्यापीपणा, सूक्ष्मपणा, निश्चळपणा, घनदाटपणा या सर्व बाबतीत आकाश अगदी ब्रह्मासारखे आहे. जोपर्यंत आपण त्यास वेगळेपणाने पाहतो तोपर्यंत ते दृश्यात मोडते, तेथे द्वैत कायम राहते. त्यास वेगळेपणाने पाहणारा मी देहबुद्धीचा आकुंचितपणा सोडत नाही, पण आकाशाशी अभिन्न होणारा द्रष्टा किंवा मी खुद्द आकाशा एवढा विशाल व सूक्ष्म बनतो.
तो शिव बनतो. शिवस्वरूप आणि ब्रह्मस्वरूप यात विशेष फरक नाही. सांगण्याचा मुद्दा असा की आकाश ब्रह्मासारखे निश्चळ व अविनाश आहे. आकाशाचे खरे स्वरूप आपणास आकलन होत नाही. परब्रह्मच वेगळेपणाने पाहिले म्हणजे त्यास आकाश म्हणतात. दृश्याच्या पसाऱ्यामध्ये ब्रह्माच्या स्वरूपाची कल्पना आणून देणारे आकाशासारखे दुसरे काही नाही. आकाशाकडे बघितले तर ते निर्गुण ब्रह्मच आहे की काय असे वाटते, पण ते निर्गुण ब्रह्म नाही, कारण बुद्धीने आपण त्याची कल्पना करू शकतो. त्याची कल्पना करता येते म्हणून त्यास आकाश म्हणतात. ब्रह्म निर्विकल्प आहे, अतींद्रिय आहे, आकाश तसे नाही. जोपर्यंत आपण मीपणाने वेगळे राहून वस्तू पाहतो तोपर्यंत कल्पना चालते आणि वस्तू भिन्नपणे दिसते. जोपर्यंत कल्पना चालते व वस्तू वेगळेपणाने भासते तोपर्यंत आपण जे पाहतो ते सगळे आकाश समजावे. कारण परब्रह्माच्या ठिकाणी वेगळेपणाने पाहणे नाही आणि त्यामुळे कल्पना पण नाही. ब्रह्म निराभास व निर्विकल्प आहे. वास्तविक आकाश म्हणजे ब्रह्मच होय, पण पाच महाभूतांमध्ये ते गणले जाते म्हणून त्यास आकाश म्हणायचे. भूतांच्या अंतर्यामी जो ब्रह्मांश असतो तेच खरे आकाश होय. वस्तूच्या बहिरंगामध्ये कितीही फरक झाला तरी तिच्या अंतरंगामध्ये जे निश्चळ राहते तो वस्तूंमधील ब्रह्माचा अंश होय. आकाश जसे निश्चळ राहते म्हणून वस्तूमधील तो ब्रह्मांश समजावा. इतर चारही भूते आकाशामध्ये उत्पन्न होतात व त्यातच पुन्हा विलीन होतात म्हणून त्यास निश्चळ म्हणता येत नाही. भूते आकाशात आली आणि गेली तरी आकाश जसेच्या तसेच राहते, त्याचा भेद होत नाही. पृथ्वीवरून पाणी राहते, पाणी आटून अग्नी उरतो, अग्नी विझून वायू उरतो आणि अखेर वायू देखील नाहीसा होतो. जे दिसते ते नासते, ते खोटे असते. असे जे खोटे आहे ते आले आणि गेले, त्यामुळे जे खरे आहे ते भंगल्यासारखे दिसले असा जो अनुभव येतो त्याचे कारण काय हे पाहणे अवश्य आहे. जी वस्तू खरी असते ती निश्चल असते, अभंग असते. तिच्यावर काहीतरी दिसले आणि नाहीसे झाले म्हणजे त्या वस्तूला धक्का लागला नाही. परंतु पाहणाऱ्याला वाटले की वस्तूला त्यामुळे धक्का लागला हे असे वाटते, त्याचे कारण वस्तूच्या स्वरूपाचे अज्ञान होय. त्या अज्ञानामुळे भ्रम निर्माण होतो. परब्रह्माच्या स्वरूपाचे अज्ञान असल्यामुळे आपल्याला भ्रम होतो. जे जे येते आणि जाते ते सारे मिथ्या असते, म्हणजे ते दिसले तरी खरे नसते. असे तात्पुरते दिसणारे खरे नसून सुद्धा खरे वाटते, त्यास भ्रम म्हणतात. भ्रम हा देहबुद्धीचा आकुंचितपणाचा परिणाम आहे. आपण देहाच्या बाहेर पडून जितके विशाल होऊ तितका भ्रम विरळ होत जाईल, अखेर तो नाहीसा होईल. भ्रम झालेल्या माणसाला काहीतरी प्रत्यक्ष दिसते, पण विचाराने शोध घेतला तर तेथे काहीच आढळत नाही.
या दृश्य जगाची स्थिती अशीच आहे. जे दिसते ते दिसते पण नसते. विचाराने त्याचा शोध घेतला तर काही शिल्लक उरत नाही. ते भ्रममूलक आहे, म्हणून जगाला खरे म्हणता येत नाही. भ्रमाने जे दिसते त्याचा शोध घेतला तेथे काहीच नसते असा अनुभव आला. मग जे मुळात नाहीच त्याने कशाचा तरी भेद केला हेही शक्य नाही. अमक्याने तमक्याचा भेद केला असे भ्रमाने म्हटले तर भ्रमच खोटा होतो. जे घडलेच नाही ते घडले असे जर कोणी म्हणाला तर तो म्हणतो ती घटना घडलेली नसतेच, पण त्याचबरोबर त्याचा जो समज झालेला असतो तोही खरा नसतो. भ्रमाने जे दिसते ते खरे नाही असे एकदा निश्चित ठरल्यानंतर मग अमक्याने तमक्याचा भेद केला असे खुशाल बोलावे. जे मुळातच खरे नाही त्याने अमुक एक केले असे म्हटले तर ते करणे देखील खरे नसते. जे नाहीच नाही, ज्याला अस्तित्व नाही, त्याने खूप खूप केले असे बोलल्याने कोणाचे काही जात नाही. त्याने केले असे म्हणत असता ते घडलेच नाही ही वस्तुस्थिती शहाणी माणसे जाणतात. आपल्या ज्ञानाची कक्षा आपल्या वृत्तीच्या परिणामावर अवलंबून असते. आपली वृत्ती जितकी विशाल तितकी आपली मती विशाल आणि आपली मती जितकी विशाल तितके आपले ज्ञान व अनुभव दोन्ही विशाल बनतात. म्हणून आपली वृत्ती खूप खूप विशाल करावी व अखेर ब्रह्माला गवसणी घालावी असे श्री समर्थ सांगतात. दर्या में खसखस अशी एक म्हण आहे. विशाल समुद्रामध्ये खसखशीच्या दाण्याचा पत्ता लागणार नाही. त्याचप्रमाणे परब्रह्म एवढे अनंत व अपार आहे की हे दृश्य विश्व त्यामध्ये कमालीचे अल्प आहे. माणसाची बुद्धी जेवढी असते त्या प्रमाणात तिच्या ठिकाणी ज्ञानाचा प्रकाश आढळतो. पण बुद्धीला विशाल करता येते. सध्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला हे विश्व केवढे मोठे वाटते, पण बुद्धी विशाल केली तर ती आकाशाला कवटाळते, आलिंगन देते. मग हे विश्व एखाद्या कवठा एवढे दिसू लागते. आपण आपली वृत्ती त्याहून विशाल केली तर तेच विश्व एखाद्या बोरा एवढे दिसू लागते. अखेर वृत्ती ब्रह्माशी तदाकार झाली की मग विश्वमुळे दिसायला उरत नाही. देहबुद्धी नाहीशी करून आपण विवेकाने विशाल झालो तर आपल्या स्थलकालाच्या मर्यादा गळून पडतात. त्या अमर्याद विशाल अवस्थेमध्ये हे विश्व एखाद्या वडाच्या बीजा एवढे छोटेसे दिसेल. आपण त्याहून विशाल बनलो तर हे विश्व वटबीजापेक्षाही अतिशय लहान दिसेल. आपण ब्रह्मरूप होऊन परिपूर्ण झालो की मग विश्व दिसायला मुळी शिल्लकच उरत नाही. सध्या आपण देहबुद्धीमुळे अगदी आकुंचित झालो आहोत. समजा एखादा जीव भ्रमाच्या पायी लहान लहान होत गेला. लहान होता होता अखेर तो केवळ देहा एवढाच बनला. मी देहच आहे असे तो समजू लागला. अशा आकुंचित वृत्तीच्या माणसाच्या बुद्धीला विश्वास गवसणी घालणे शक्य नाही.
आपण आपली वृत्ती विशाल करावी, ती इतकी पसरावी की ती अखेर नाहीशीच होऊन जाईल. पूर्ण ब्रह्माला चहूकडून पुरेल इतकी तिला पसरावी, विशाल करावी. समजा आपण थोडे सोने घेतले आणि त्याने सबंध विश्व मढविण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? आपण कितीही प्रयत्न केला तरी सोने शेवटी अपुरेच पडेल. तसाच प्रकार वृत्तीच्या बाबतीत घडतो. आपली वृत्ती परब्रह्माचे आकलन करायला निघाली की ती पसरू लागते व पसरता पसरता तिची मर्यादा संपते व ती फाटते आणि परब्रह्मी लीन होऊन जाते. मग मूळचे निर्गुण आत्मस्वरूप जसेच्या तसे स्पष्टपणे प्रत्ययास येते. आता शंकेचे निरसन झाले असे मी समजतो. श्रोत्यांनो, वर जे सांगितले त्याबद्दल मनात शंका धरू नका. मनात शंका असेल तर नीट विचार करून पहा. मनुष्य विवेक करील तर त्याच्या शंकांचे निरसन होईल, विवेकाने त्यास समाधान मिळेल आणि विवेकाने शरणागती साधून मोक्षपदरात पडतो. मोक्षाच्या मागे जाण्याचे कारणच नाही. मोक्ष बाजूलाच ठेवावा, परंतु विवेकाने खरे वाटणारे पण खरे नसणारे दृश्य बाजूस सारावे, म्हणजे मग आत्म्याचा प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. त्यास आणखी पुरावा कशाला हवा? दृश्य खरे वाटणे हा पूर्वपक्ष आणि अतींद्रिय आत्मस्वरूप हा सिद्धांत पक्ष होय. हा जो विषय सांगितला तो माझ्या अनुभवाचा आहे. सारासार विचार केला तर माझा अभिप्राय ध्यानात येईल. हे झाले श्रवण. त्यावर मनन करावे. त्यातून निधिध्यास लागला की आत्मसाक्षात्कार होईल. साक्षात्काराने पवित्र होऊन जावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संदेहवारण नाम समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम श्रीराम श्रीराम.